ताडकळस येथील उत्तरेस 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या सूर्यकांत विठ्ठलराव अंभोरे यांच्या शेताजवळ असलेल्या शिवरस्त्याच्या वादावरून दिनांक 19 रोजी दुपारी 1 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास दोन गटात तुंबळ हाणामारी झाली. तसेच ताडकळसचे सरपंच गजानन आंभोरे यांनाही मारहाण झाली म्हणून ताडकळसमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झाली. येथील नागरिकांच्या जमावाने गाव बंद करून पोलीस ठाण्यात ठिय्या मांडून योग्य ती कार्यवाही करून आरोपी विरुद्ध अटकेची मागणी केली. रंगनाथ मोहनराव होनमाने, वयवर्षे 21, राहणार ताडकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सूर्यकांत विठ्ठलराव अंभोरे यांच्या शेताजवळ असलेल्या शिवरस्त्याच्या ठिकाणी सूर्यकांत विठ्ठलराव अंभोरे तसेच बालासाहेब उर्फ बबलू सूर्यकांत अंभोरे दोघेही राहणार ताडकळस येथील असून दोघांनी संगनमत करून शिवरस्ता चुकीच्या पद्धतीने मोजण्याच्या कारणावरून रंगनाथ मोहन होनमाने यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच फिर्यादीच्या वडिलास बालासाहेब उर्फ बबलू सूर्यकांत अंभोरे याने जीवे मारण्याच्या उद्देशाने डोक्यात दगड मारून जखमी केले. तसेच जखमी गजानन आंभोरे व शिवराम घाळगीर यांना दगड फेकून मारले व जखमी केले. म्हणून ताडकळस पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कपिल शेळके यांच्या आदेशाने पोलीस उपनिरीक्षक शिवकांत नागरगोजे यांनी भादवी कलम 307, 326, 324, 336, 504, 34 द्वारे ताडकळस पोलीस स्टेशन येथे दिनांक 19/6/2024 रोजी रात्री 10 वाजता गुन्ह्याची नोंद केली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक गजानन काठेवाडे हे करत आहेत.
मौजे ताडकळस येथे महाराजस्व अभियान हे महसूल प्रशासनाच्या वतीनं ठेवण्यात आलं होतं. त्यात जो रस्ता 14 तारखेला खुला करण्यात आला होता, त्यामध्ये आज रोजी जे त्या दिवशी डिमार्केशन होऊ शकलं नव्हतं, ते भूमी अभिलेख विभागाचे अधिकारी आणून आपण 20 फुटाचा रस्ता देण्याचे या अभियानांतर्गत ठरले होते. त्या अनुषंगाने माननीय SDO साहेब, माननीय तहसीलदार साहेब, मी, आमचे मंडळ अधिकारी, आमचे तलाठी व भूमी विभागाचे अधिकारी इथं हजर होते. त्याचप्रमाणे संबंधित अर्जदार, गैरअर्जदार व शेतकरी पण त्या ठिकाणी हजर होते. परंतु ह्या ठिकाणी दुर्दैवाने जो प्रकार झाला, मारहाणीचा आणि दगडफेकीचा जो प्रकार झाला, त्या अनुषंगाने जे वातावरण दूषित झालं, त्या अनुषंगाने जे आज तुम्ही इथं सर्वजण जमलात ते खरोखर दुर्दैवी आहे. आणि यापुढे असा प्रकार होऊन आपली जे सामाजिक शांतता आहे ती भंग व्हायला नाही पाहिजे. ह्याकरिता आम्ही माननीय PI साहेब यांच्या बोलवण्यावरून जो प्रकार आमच्या समोर घडला तो शपथेवर आणि जो सत्य व खरा आहे तो आम्ही आता सरांना इथं मी माझे मंडळ अधिकारी व तलाठी आम्ही सत्य जे असेल ते सांगणार आहे व नियमानुसार जो तुमचा रस्ता आहे, जो आदेशाप्रमाणे असेल तो निश्चित त्यावर जे पोलीस प्रोटेक्शनमध्ये कारवाई होईल याची ग्वाही देतो.
लवकरात लवकर.
लवकरात लवकर.